श्री स्वामी समर्थ सर्वांना. रुपेश दादा नमस्कार, ताई नमस्कार, श्री स्वामी समर्थ. लाईक डन, धन्यवाद. अजय दादा नमस्कार म्हणत आहे आपले दादा. जय भीम, जय शिवराय दादा, विकास दादा. सर्वांचे लाईव्हवर स्वागत आहे.
सर्वांचे लाईव्हवर स्वागत आहे. लाईक डन, ओके, धन्यवाद विकास दादा, धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. रुपेश दादा लाईक डन, धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. रुपेश भाऊ, विकास दादा नमस्कार नमस्कार. हॅलो ताई. चे झाड, चिकूचे झाड कुठे आहे? इथे शेतात? नाही नाही, दारासमोर आहे. घरासमोर, घरासमोर आहे, घरासमोर. वरती टेरेसवर आलेले आहे. टेरेसवर आलेले, टेरेसवर एकदम खाली झुकलेलं आहे ते झाड. चिकू दिसले होते म्हणून काढत होते. चिकू काढत होते त्यासाठी बघितलंच नाही मी. नमस्कार शिवकन्या म्हणत आहे आपले. नमस्कार नमस्कार. <clears throat> Okay. बी ताई नमस्कार. ताई नमस्कार घालत आहे दाजी तुम्हाला. माहीत नाही काय नाव आहे ताईंचं. मला वाटतं सांगितलं होतं, काय माहीत नाही. नाही सांगितलं वाटतं. हा ताईच आहे म्हटलं फक्त. हाय विजय, विजय भाऊ नमस्कार. स्वागत आहे तुमचं Ashwini somoshi चॅनलमध्ये. झाला का चहा नाश्ता? हो हो, नाश्ता झालेला आहे, सर्व काम झालेलं आहे. टेरेसवर आले होते कपडे सुकत घालायला. चिकू दिसले, चिकू काढत होते ना, लाईव्ह चालू केले होते. नमस्कार वहिनी साहेब, नमस्कार आनंदबाई, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. सविताताई नमस्कार म्हणत आहे तुम्हाला तुमचे भाऊ. नमस्कार सर्वांना. Ashwini somoshi चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू नंतर, काम आहे. ओके ओके, चालते दादा. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद दादा. नका खाऊ एवढे चिकू. नाही नाही, एवढे नाही, आता बारीकच आहे बघा, छोटे छोटेच आहे. पूर्ण पिकल्यानंतर सर्वांना पार्सल पाठवून देऊ. दादासाहेब नमस्कार म्हणत आहे तुम्हाला ताई. ताई खूप गरम होतंय, आभाळ पूर्ण आलेला आहे. या चिकू खायला सगळ्यांनी, सगळ्यांना चिकू खायला आमंत्रण केलेलं आहे. पण आता एवढं लवकर येऊ नका, कवळे चिकू आहे, कवळे चिकू आहे, मोठे झाल्यानंतर बोलवू. हो, कामं आवरली, मुलींना शाळा सोडून आले, कामं उरकली सगळे. झाले काम, सर्व कामं झालेले आहे. टेरेसवर आले होते कपडे सुकवायला, तशीच लाईव्ह घेतली.
गानात वहिनी, वहिनी नाही काय? वहिनी हा भावाला म्हणतात का? बघा ना, वहिनी नाही म्हणत. अहो मी म्हणते पिकल्यानंतर या. आता कच्चे चिकू आहे बघा, तुम्हालाच दिसत असेल किती बारीक बारीक चिकू आहे. खूप बारीक चिकू आहे. मोठे झाल्यानंतर नक्कीच बोलवू तुम्हाला. कवचित एखादा एखादा असा भेटतोय मोठा. बघा, एखादा एखादा भेटतोय मोठा. तो काढला, फक्त एकच भेटला आणि दोन अशा कलरचे भेटले. थोडे रेड कलर झाला होता म्हणून काढले, छोटेलेच होते दोन. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. स्वातीताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनल आपल्या लाईव्हमध्ये. भरपूर दिवसानंतर आल्या आल्या ताई तुम्ही. नमस्कार स्वातीताई. स्वातीताई तुम्हाला आपल्या सविताताई नमस्कार घालीत आहे. सविताताई नमस्कार म्हणत आहे आपल्या स्वातीताई. एकमेकांना नमस्कार घालीत आहे. अश्विनीताई गावाले आहात का? गावी नाही नाही, गावाला नाही, इकडेच आहे, कर्नाटकला आहे. कर्नाटकला आमच्या दारासमोर चिकूचं झाड आहे दादा. समोर आहे चिकूचं झाड, दारासमोर आहे. सविता ताई आज आणि काल आणि कालचे व्हिडिओ पहा तुमचे ताई, नक्की त्रास देते. हो सविता ताई, नक्की कालचे व्हिडिओ जाऊन बघा. मस्त कॉमेडी व्हिडिओ आहे आणि लॉंग व्हिडिओ सुद्धा जाऊन बघा. बारामतीचा आहे एक गावचा, जुन्नरचा सुद्धा एक लॉंग व्हिडिओ टाकलेला आहे मंदिराचा, नक्की जाऊन बघा. लाईक डन केले आहे म्हणतात आपले गावले. धन्यवाद रुपेश दादा लाईक डन केल्याबद्दल. हो हो, येऊ, चालतंय चालतंय. अभिनंदन अभिनंदन स्वातीताई. 100K झाले. हा, अभिनंदन ताई तुमचे खूप खूप तुमचे 100K झाले. खूप छान वाटते. स्वातीताई, अश्विनीताई आणि मी गावले आहोत. हो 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 हो, आपण गावले आहोत. Thank you दादा, thank you म्हणत आहे आपल्या ताई. बघितले मी. हो का, चालते चालते. धन्यवाद ताई बघितल्याबद्दल. रुपेश दादा नमस्कार घालीत आहे ताई. Thank you ताई, धन्यवाद ताई. स्वाती ताई धन्यवाद. तुमचं कष्ट मेहनत तुमची आहे, तिथपर्यंत जायला भरपूर मेहनत घ्यावा लागते ताई. हो का रुपेश दादा? हो हो. स्वाती ताई हो, नगरचे आहोत आम्ही.
सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. असंच सपोर्ट करत राहा. Ashwini Somoshi चॅनलला कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. पूर्ण आभाळ आलेला आहे बघा, मागच्या साईडला दिसत आहे असेल आभाळ, आभाळ आलेला आहे. त्याच्याने गरम भरपूर होत आहे, भरपूर असं गरम होत आहे. अभिनंदन स्वाती ताई. ताई तुमचं अभिनंदन करीत आहे आपल्या सविता ताई. करा एक एक पीस पाठवून द्या. हो चालेल चालेल, पिकल्यानंतर पाठवून देते. ते 2 दिवसांनी होईल हा चिकू, 2 दिवसांनी पिकेल. म्हणजे कलर चेंज झाले असताना ते मी तोडते. सविता ताई नो, सविता ताई हो नक्की. केले आहे. सविता स्वाती ताई, मी तुमच्या लाईव्हला येत असतो पण हो येत असं हो, त्यांचे कॉमेंट्स बंद असतात कधी कधी. हो त्यांच्या कॉमेंट्स बंद असतात, आम्ही पण बघतो. त्यांच्या लाईव्ह चालू असतं पण कॉमेंट्स करता येत नाही. सविता ताई, सविता ताई हो का? हो नक्की म्हणताय आहे आपल्या स्वातीताई. दादा लाईक डन. दादा लाईव्ह 10ला असते रात्री. हा रात्री 10 वाजता म्हणजे फेस लाईव्ह असते वाटतं ताईंची. चालते ताईंची रात्री 10 वाजता फेस लाईव्ह असते. म्हणजे ताईंसंग काही प्रॉब्लेम असेल तर ताईंसंग बोलायला 10 वाजता आपल्याला लाईव्हला जाऊ शकतो 10 वाजता. चालतंय. जाते वहिनी नंतर जाते. हो चालतंय चालतंय सविता ताई चालतंय. सकाळी एक आणि रात्री एक असते लाईव्ह आपल्या स्वातीताईची. चालते ताई नक्की. कोणाला बोलायचं असेल तर नक्की 10 वाजता लाईव्हला येतील. धन्यवाद ताई. पण मला सांगा लाईव्ह तुमच्याशी टायपिंग का का नाही करू शकत? काही कामात असेल त्यासाठी त्या लाईव्ह बंद करून काम काम चालू असेल तेव्हा लाईव्ह बंद करून त्या काम करीत असतील. म्हणजे टायपिंग बंद करून चालू ठेवत असेल लाईव्ह. धन्यवाद सर्वांना मनापासून. चला ताई, स्वयंपाक करीत हो, चालते चालते. स्वयंपाक करून घ्या ताई. चालतंय. माझं माझं उरकलं, मुलींना नेऊन सोडलंय, थोडं मार्केटला यायचं मला पण दुपारी, त्यासाठी मी आत्ता लाईव्ह फ्री टाईम होता म्हणून लाईव्ह घेतली आहे. 10ला रात्री असतो. ओके ओके, चालते चालते. 10ला असतो. त्यांच्याशी बोलण्यासाठी 10ला नक्की लाईव्हला या स्वातीताईंच्या. ज्याला काही प्रश्न वगैरे असेल तर. चालतंय. आपले दादा आलेले आहे. नमस्कार ताई, लाईक डन. धन्यवाद धन्यवाद. नमस्कार स्वाती ताई, रुपेश दादा. ताई तुम्हाला आपले दादा नमस्कार घालीत आहे. मनोहर दादा आपले नमस्कार घालीत आहे तुम्हाला. मनोहर दादा नमस्कार. दाजी नमस्कार घालीत आहे मनोहर दादा. नमस्कार दादा. मनोहर दादा तुम्हाला नमस्कार घालीत आहे स्वातीताई आपल्या. सर्वांना एकमेकांनी नमस्कार घालत आहे. सगळ्यांचेच धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असाच सपोर्ट करत राहा. आणि कालचे व्हिडिओ नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. कॉमेंट्समध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसे वाटतात. सगळ्यांचेच स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलमध्ये. नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. हो हो, त्याही नगरच्या आहेत. त्याही आपल्या गावाले आहे. स्वातीताई आपल्या गावाले आहे. स्वातीताई माझ्या माहेरापासून खूप जवळ राहतात. माझे माहेर नगरच आहे, ते आपण तिथेच राहतात, खूप जवळ आहे. श्रीरामपूरमधून जायला 10 ते 15 मिनिटं लागत असेल ना ताई? श्रीरामपूरमधून तुमच्या घरी जायला 10 ते 15 मिनिटं लागत असेल ना?
गावाला पाऊस आहे का? इकडं खूप आभाळ आलेलं आहे आज. नक्कीच दुपारच्या नंतर भरपूर पाऊस होणार आहे असं वाटतंय. लाईव्हवर सर्वांचे स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलवर. नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. झाला का सर्वांचे नाश्ता? झाला का सर्वांचा? सर्वांचा नाश्ता झालाय का? विकेट पडलीत का हो? हेलिकॉप्टर आलं बघा तुमच्या एअरपोर्टला. चला तर मग सर्वांना धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असा सपोर्ट करत राहा. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. बाय. तर मग पुन्हा भेटूया पुढच्या लाईव्हला.